नमस्कार मित्रांनो, मी विकास गोसावी. मित्रांनो, तुम्ही जर कधी आपला जो लास्ट व्हिडिओ बघितला असेल त्यामध्ये आपण सांगितलं आहे की तुम्ही जर कधी तुमचा यू ए एन नंबर म्हणजेच पी एफ नंबर कधी विसरला असाल किंवा तुम्हाला तुमचा पी एफ नंबरच माहिती नसेल तर तो तुमच्या मोबाईलद्वारे कसा शोधायचा ते बी काही स्टेपमध्ये, हे सर्व काही आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता तुम्हाला तुमचा पी एफ नंबर तर माहिती झाला, जर कधी तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर जाऊन तो व्हिडिओ बघा पहिले, नंतर ह्या व्हिडिओवरती या. आता जर कधी तुम्हाला तुमचा पी एफ नंबर माहिती झाला की तुमचा पी एफ नंबर काय आहे, तर तिच्यावरनं तुम्ही डायरेक्ट पासबुक बघू शकत नाही किंवा ज्या काही ॲक्टिव्हिटी असतात त्या करू शकत नाही. तर तुम्हाला तुमचा जो पी एफ नंबर आहे त्याला सर्वात पहिले ॲक्टिवेट करून घ्यावा लागतो आणि तो ॲक्टिवेट करण्यासाठीच आज आपण हा व्हिडिओ बनवणार आहेत की आपल्या मोबाईलद्वारे तुम्ही तो पी एफ नंबर कसा ॲक्टिवेट करू शकतात. हे आपण हे स्टेप दोन प्रकारामध्ये सांगणार आहे. एक प्रकार आहे तो गुगलद्वारे आणि दुसरा जो आहे तो ॲपद्वारे. तर जो पहिला आहे तो आपण इथं बघूया. आता तुम्हाला गुगलवरती जाऊन ना ई पी एफ ओ ही जी काही वेबसाईट आहे ते नाव टाकायचं आहे. नंतर जे काही तुमच्यासमोर पहिली वेबसाईट येईल तिला तुम्हाला इथं ओपन करून घ्यायचं आहे. नंतर जे स्टॉपला जर कधी सर्व्हिस दिसतंय तुम्हाला त्या सर्व्हिसला क्लिक करून एम्प्लॉईज इथं क्लिक करायचं आहे आणि एम्प्लॉईजवर क्लिक केल्यानंतर service member passbook member U N online service तिथं क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर असं काही पेज ओपन होणार. नंतर तुम्हाला जर कधी राईट साईडला तुम्ही बघितलं तर तुम्हाला तुमचं लॉगिन गिगिन हे ऑप्शन दिसणार. खाली इम्पॉर्टंट लिंक, तर तुम्ही जर कधी ब्ल्यू कलरमध्ये बघितलं तर ॲक्टिवेट यू ए एन असं दिसणार, तुम्हाला त्याला क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर आता बघा इथं काय एक इम्पॉर्टंट अपडेट एक मेसेज आलेला आहे की ही फॅसिलिटी यू एन ॲक्टिवेशन
ही सर्व्हिस आता इथं डिसकंटिन्यूड केलेली आहे, म्हणजे ही सर्व्हिस आता इथं थांबवली त्यांनी. पण तुम्ही
आपण हे ॲक्टिवेट करू शकतो ते पण उमंग ॲपद्वारे. गुगल प्ले स्टोअरला कधी गेला तुम्ही तर उमंग ॲप हे मिळतं. तुम्ही गुगल प्लेला जाऊन सना उमंग ॲप डाउनलोड करा. मी ऑलरेडी माझ्या याच्यामध्ये उमंग ॲप
जर का तुम्ही उमंग ॲप पहिल्यांदा वापरत असाल तर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल, म्हणजे की तुम्हाला इथं तुमचा मोबाईलद्वारे तुमचं इथे एक अकाउंट बनवून घ्यावं लागेल.
ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असं काही येणार. नंतर तुम्ही जर कधी फर्स्ट टाईम ओपन करत असाल तर
आणि ते अकाउंट बनवण्यासाठी तुम्हाला जो मोबाईल नंबर यूज करायचा आहे, जो मोबाईल नंबर तुम्ही आधारला आणि ई पी एफ पी एफला दिलेला आहे. अकाउंट बनवून झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं स्क्रोल करून खाली
खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला हा जो पी एफचा सिम्बॉल आहे असा एक तुम्हाला सिम्बॉल दिसेल, तुम्हाला त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं तुमचं पी एफचं सगळे डिटेल इथं ओपन होणार. तुम्ही व्ही पासबुक, राईस वगैरे, क्लॅम वगैरे सगळं बघू शकता याच्यामध्ये. पण केव्हा, जेव्हा तुम्ही पिन ॲक्टिवेट करणार, U A N number activate केल्यानंतरच तुम्ही हे सर्व बघू शकतात. तर तुम्ही सर्व खाली आल्यानंतर तुम्हाला हे माणसाचंच एक सिम्बॉल दिसत असेल राऊंडमध्ये आणि त्याच्या बाजूला बघा यू ए एन ॲक्टिवेशन हे ऑप्शन दिसते, तुम्हाला त्याला क्लिक करायचं आहे. आता यू एन ॲक्टिवेशनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं येणार आणि तुमचा जो यू ए एन नंबर आहे तो पहिले तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर व्यवस्थित तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. कार्ड नंबर टाकल्यानंतर जो काही आधार कार्डला तुमचा मोबाईल लिंक असेल, तुम्ही आता अकाउंट ओपन केलं तर ऑलरेडी तो नंबर इथं येऊन जाणार, नाही आला तर तो आधार कार्डला जो नंबर लिंक आहे तो इथं तुम्हाला टाकायचा आहे. नंतर हा जो बॉक्स दिसतो त्याला क्लिक करायचा आहे. नंतर इथं सेंड ओ टी पी जे ऑप्शन दिसते तुम्हाला तिच्यावर करायचं आहे. सेंड ओ टी पीवरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला तुमचा एक ओ टी पी येणार आणि ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला इथे एक ओ टी पी फिल करायचं एक ऑप्शन येणार. तुम्हाला त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. आता माझा यू ए एन नंबर जो आहे तो ऑलरेडी ॲक्टिवेट आहे, त्यामुळे मला ते ऑप्शन येत नाही आहे. तुम्ही तुमचा ते ओ टी पीचं ऑप्शन आलं की त्याच्यात तो ओ टी पी टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केलं की तुमचा जो नंबर आहे तो इथे ॲक्टिवेट होणार आणि पी एफ नंबर ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्ही तुमचं पासबुक किंवा तुम्हाला क्लेम करायचं असेल, तुम्हाला काही पी एफ विड्रॉ करायचा असेल तो जे किंवा तुमचे जे काही आधार डिटेल वगैरे भरायची ती हे सगळं काही तुम्ही इथनं करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा U A N number activate करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहितींचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आणत असतो. चला तर मग श्री स्वामी समर्थ.